संविधान व लोकशाहीचा सन्मान हाच आहे आमचा अभिमान, म्हणूनच प्रत्येक समस्येची दखल घेतो खुलेआम. लोकदखल न्यूजची हीच तर आहे शान. नमस्कार, मी स्वप्नाली भवार आणि आपण पाहत आहात लोकदखल न्यूज. सरकारने रास्त भाव दुकानावर दिलेला आनंदाचा शिधा निकृष्ट दर्जाचा. आनंदाच्या शिध्यातील मैद्यात आळ्या व पाखरे असल्याचे उघड. मुरबाड तालुक्यातील सासणे येथील मालती भालेराव नामक महिलेला देण्यात आलेल्या आनंदाच्या शिध्यातील रवा मैद्यात सापडल्या ह्या आळ्या. सरकार रास्त भाव दुकानावर निकृष्ट अन्नधान्य व हलक्या प्रतीच्या साड्या देऊन गोरगरीब जनतेची थट्टा करत असल्याने नागरिकात संतापाची लाट. लोकदखल न्यूजसाठी राज्यभरात प्रतिनिधी नेमणे आहे. इच्छुकांनी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क साधा. आपला चॅनल आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, तसेच आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.